गागोदे_खिंड ते आरावपर्यंतच्या रस्त्याची खड्ड्यांमुळे दुरवस्था. चार ऑगस्ट रोजी संदीप पाटील यांचा आंदोलनाचा इशारा. पेण_खोपोली राज्यमार्गावरील गागोदे_खिंड ते आराव दरम्यान रस्त्याची दुरवस्था मोठ्या प्रमाणावर झाली असून अनेक ठिकाणी खोल खड्डे निर्माण झाल्यामुळे वाहनचालक_त्रस्त झाले आहेत. या खड्ड्यांमुळे अपघात होण्याचा धोका निर्माण झाला असून रस्ता दुरुस्तीकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत सत्यशोधक सर्वोदय संघटनेचे संघटक संदीप रेणुका पाटील यांनी चार ऑगस्ट रोजी आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्यांनी यासंदर्भात पेण तहसील कार्यालयात निवेदनही सादर केले आहे. सदर आंदोलनाला पेण विक्रम मिनिडोअर संघटनेनेही पाठिंबा दिला असून या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनचालकांनी खड्ड्यांमुळे होणाऱ्या त्रासावर प्रकाश टाकला आहे. खड्ड्यांमुळे कंबरदुखी, मानदुखी यांसारख्या शारीरिक समस्या वाढल्या असून गाड्यांची डागडुजीसाठी लागणारा खर्चही वाढत असल्याचे त्यांनी सांगितले.
तिथशी रस्ता बनवलाय, तिथं अर्धवट बनवला आणि इथला पूर्ण करायला काय झालं वाटतं डान्स.
हा. अक्षरशः कमरेचा भुगा होतोय ते, कंटाळा आलाय खरं की एक दिवस तुम्ही गाडी घेऊन या रोडनी फेऱ्या मारा, म्हणजे प्रशासनाला समजेल आपली काय कल लागते ती.
इकडे हे दुकान लागला. आम्ही आता आम्ही आता बाईक घेऊन या त्यांना म्हणा.
एकदम हाल अपेष्टा, कमरेचे त्रास होतात खूप. पेणवरून जेवढा त्रास नाही होत, पेणवरून येणारा अतिशय सुंदर रस्ता आहे, पण एवढ्यासाठी ठेवला लोकांनी. विभाग नाही काय
आणि वन विभाग हा सरकारीच खाता आहे आणि हा पण सरकारीच आहे ना, काय प्रायव्हेट रस्ता आहे?
काय बोलायचं आहे.
हाही प्रायव्हेट रस्ता, सरकारीच रस्ता आहे ना. वन विभाग.
सातशे किलोमीटरचा समृद्धी महामार्ग बनवला, तिथं पण वन विभाग असणार ना, काही नाही शेतकरीच. लवकरात लवकर याची नोंद घ्या आणि हा रस्ता पूर्ण करा, विनंती आहे सरकारला.
गेल्या काही वर्षांपूर्वी या मार्गाचे डांबरीकरण चांगल्या पद्धतीने झाले होते. मात्र सध्याच्या पावसाळ्यात गागोदे_खिंड, गागोदे बुद्रुक, वरसई फाटा, आरावपर्यंतच्या रस्त्याची स्थिती अत्यंत खराब झाली आहे. वाहनचालकांना मोठ्या खड्ड्यांमधून मार्ग काढावा लागत असून दिवसेंदिवस या रस्त्यावरून प्रवास करणे धोकादायक बनले आहे. संदीप पाटील यांच्या म्हणण्यानुसार नागरिक विविध प्रकारचे कर भरत असूनही शासन चांगले रस्ते देण्यात अपयशी ठरत आहे. त्यामुळे संबंधित विभागाने तात्काळ खड्डे भरावेत, अन्यथा चार ऑगस्टला गागोदे बुद्रुक बस थांबा येथे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला आहे.
आम्ही प्रत्येक वेळी सरकारला टॅक्स भरतो, कर भरतो, वाहन कर भरतो, रोड टॅक्स भरतो, ग्रीन टॅक्स भरतो, जी एस टी भरतो. सगळ्या प्रकारचा जर कर आम्ही सरकारला देत असू तर चांगला रस्ता देणं हे सरकारचं काम आहे, सरकारचं कर्तव्य आहे आणि सरकार ते आम्हाला देत नाही. आणि म्हणूनच चार ऑगस्ट रोजी आम्ही इथे सत्याग्रह करण्याचा ठरवलेलं आहे. या संदर्भात जेव्हा आम्ही माहिती घेतली तेव्हा आमच्या लक्षात आलं की या रस्त्याला फॉरेस्टनी परवानगी दिली नाही. कालच आम्ही मान्य तहसीलदार यांना निवेदन दिलं आणि सांगितलं आम्ही आंदोलन करणार आहोत. तेव्हा हं, नॅशनल हायवेचे अभियंता त्यांना म्हणतात की परवानगी आलेली आहे, रस्ता होणार आहे, पण प्रत्यक्षात सर्व माहिती घेतल्यानंतर कोणत्याही प्रकारची परवानगी आली नाही आहेत. हे अधिकारी, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जनतेला हे फसवत आहेत आणि जनतेच्या जीव जीवाशी खेळत आहेत. आणि म्हणूनच आम्हाला सरकारला, प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना सांगायचे, आता बस झालं. जोपर्यंत सरकार आणि प्रशासन इथले लोकप्रतिनिधी या रस्त्यामध्ये लक्ष घालत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणूनच चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच या गागोदे गावाच्या ठिकाणीच आम्ही अकरा वाजता इथे सत्याग्रह करणार आहोत.